मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यात ठेकेदारांचा मनमानी कारभार सुरूच आहे. सध्या अनेक गावामध्ये शासकीय लोकोपयोगी विकास कामे सुरू आहेत. या कामामध्ये ठेकेदार उघडपणे मनमानी कारभार करताना दिसून येत आहेत. त्या ठेकेदारांना राजकीय नेते तसेच संबंधित अधिकारी पाठीशी घालत आहेत, अशी सर्वत्र खुमासदार चर्चा रंगू लागल्या आहेत. ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे निकृष्ट आणि हलक्या दर्जाची कामे होत आहेत. त्यामुळे लाभार्थी शेतकरी यांचे कधी भरून न येणारे नुकसान होत आहे. अगोदरच दुष्काळ भाग, त्यामध्ये तेरावा महिना या म्हणीप्रमाणे सध्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. अगोदरच मान तालुका दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. हा शिक्का पुसून टाकण्यासाठी ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे टोकाचे प्रयत्न सुरू आहेत. दुष्काळी शिक्का पुसण्यासाठी नामदार गोरे यांनी अनेक विकासाच्या योजना मार्गी लावल्या. सध्या जलजीवन या योजनेतून प्रत्येक गावात विकास कामे जोमाने सुरू आहेत. असाच एक प्रकार वडजल गावात दिसून येत आहे. वडजलमध्ये जलसंधारण खात्याअंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्याचे काम सुरू आहे. या बंधाऱ्याचा सर्व्हे नाकाडी विहिरीला लागून झाला होता. सदर सर्व्हेनुसार होणाऱ्या बंधाऱ्यामध्ये पाणीसाठा चांगल्या प्रमाणात होणार होता, परंतु उपविभागीय अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांनी संगनमताने अंदाजे तीनशे मीटर बंधारा वरील बाजूस सरकवला आहे. त्यामुळे होणाऱ्या बंधाऱ्यामध्ये पाणीसाठा होणार नाही आणि त्याचा शेतकऱ्यांना काही फायदा होणार नाही. शासनाचे पैसे अधिकारी आणि ठेकेदार विनाकारण खर्च करतायत, तरी मूळ ठिकाणी बंधारा व्हावा यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने सातारा जिल्हा मृदा आणि जलसंधारण विभाग यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात असं म्हटलंय की संबंधित अधिकारी यांनी सर्व्हेनुसार बंधारा होण्यासाठी तात्काळ उपविभागीय अधिकारी फलटण यांना आदेश द्यावेत. तसे न झाल्यास सर्व ग्रामस्थ संबंधित कामांची खरी वस्तुस्थिती माननीय जिल्हाधिकारी यांनी शासनास देऊन हक्काच्या साठणाऱ्या पाण्यासाठी ज्या ठिकाणी पहिला सर्व्हे झाला होता त्याच ठिकाणी काम होण्यासाठी पाठपुरावा करणार आहेत. जर अधिकाऱ्यांनी ठेकेदारांच्या फायद्यासाठी चुकीच्या ठिकाणी काम होण्यासाठी हट्ट केला तर सर्व ग्रामस्थ उपोषणास बसणार आहेत, असा इशारा वडजल ग्रामस्थांनी दिला आहे. तरी संबंधित अधिकारी यांनी प्रत्यक्ष पाहणी करून सर्व्हेनुसार बंधारा करावा अशी मागणी जोर धरत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.